हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Variation. Variationचा मराठीत अर्थ बदल, तफावत, अंतर, फरक किंवा अशा बदलाचे स्वरूप होत आहे. Variationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a slight variation between the statements of the two witnesses. दुसरा वाक्य आहे, Currency exchange rates are always subject to variation. तिसरा वाक्य आहे, The regulations allows of no variation. चौथा वाक्य आहे, Prices has not shown much variation this year.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.